जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा एकशे नव्वद. पंडितास डोळे दिले. पंडित या नावाचा एक ब्राह्मण जगन्नाथाचे यात्रेस आला होता. समर्थांनी अवलनी बुवांसह चौघांवर कृपा करून रोगापासून मुक्त केले अशी कीर्ती ऐकून तो श्री स्वामी समर्थांजवळ येऊन साष्टांग नमस्कार घालून श्रींना म्हणाला, महाराज, आपली कीर्ती ऐकून मी आलो. आपण पूर्ण दत्त अवतार आहात. आपली शक्ती हे ब्रह्मांड मोडून परत रचण्याची आहे. करिता महाराज, माझी इच्छा आपणास डोळ्यांनी पाहावे अशी आहे. समर्थांनी हा माझा मनोरथ पूर्ण न केल्यास आपणासमोर आपल्या चरणांवर देहत्याग मी करीन. असे म्हणून त्याने प्रेमाश्रूंनी महाराजांचे पायास स्नान घातले. श्रींस त्याची दया येऊन त्यांनी आपल्या गळ्यातील फुलांचा हार त्याचे अंगावर टाकला.
तो पंडिताने प्रसाद म्हणून डोळ्यास लावला. तो काय चमत्कार झाला पहा. हाराचा डोळ्यास स्पर्श होताच एकदम त्याला दिव्य दृष्टी प्राप्त झाली. इतक्यात समर्थ कटीवर हात ठेवून पंडितापुढे उभे राहिले. पंडित श्रींचे चरण घट्ट धरून म्हणाला, मी जन्मांध असून मला आपल्या कृपेने दिव्य दृष्टी मिळाली. तरी श्रींनी कृपा करून आपल्या चरणांची सेवा माझेकडून घ्यावी, अशी महाराजांची प्रार्थना करून आज्ञा घेऊन तो आपल्या गावी गेला. कथा एकशे एक्क्याण्णव. वृद्ध तेल्याच्या स्त्रीचा शोध. एक वृद्ध तेली आपल्या स्त्रियेसह जगन्नाथाचे यात्रेस आला होता. जगन्नाथ हे क्षेत्र फार मोठे आहे. त्यामुळे यात्रेच्या गर्दीत त्याची स्त्री चुकून कोणीकडे गेली आणि तिचा पत्ता लागेना. आठ दिवसपर्यंत शोधून शोधून तो थकला. शेवटी निराश होऊन दुःख करीत श्रींजवळ येऊन प्रार्थना करू लागला. स्वामी महाराज, आज आठ दिवस झाले. माझी बायको यात्रेच्या गर्दीत कोणीकडे चुकून गेली. तिचा पत्ता नाही. शोधून शोधून मी थकलो. तरी समर्थांनी कृपा करून तिचा पत्ता सांगावा. माझा गरिबाचा संसार बायकोशिवाय बुडाल्यासारखा आहे. महाराज, दीनावर कृपा करा. अशी प्रार्थना करून त्याने एकदम श्रींच्या चरणी मिठी घातली. महाराजांस त्याची दया येऊन ते म्हणाले, अरे थेरड्या, तुझे वय ऐंशी वर्षांचे झाले, तरी तुझी कामवासना अजून पूर्ण झाली नाही. अरे, मृत्यू समय जवळ आला. अंग कापू लागले, सर्व इंद्रिये शिथिल झाली, तरी वृद्धा आता मनोजय केव्हा होणार? संसार बुडाला असे म्हणायास तुला लाज कशी वाटत नाही? तू कोण, कोठून आलास, जाणार कुठे, याचा काही विचार केला आहेस की नाही? अरे, विषय भ्रांतीने भुलू नकोस. तू पूर्वीचा आमचा भक्त आहेस, ओळख विसरलास वाटते.
असे म्हणून स्वामींनी सेवेकऱ्यांस सांगितले, अरे याच्या कपाळास भस्म आणून लावा. मग सेवेकऱ्याने भस्म आणून लावताच त्याला मागील जन्माची स्मृती झाली. त्याने एकदम जाऊन श्रींचे चरण घट्ट धरले आणि म्हणू लागला, महाराज, आता या संसारापासून सोडवून आपल्या चरणांची सेवा मला द्या. अशी प्रार्थना तो करीत आहे. इतक्यात त्याची बायको त्याला शोधित शोधित तेथे आली. पतीस पाहता क्षणीच तिलाही आनंद झाला व तिने श्रींच्या चरणी मस्तक ठेवले. नंतर श्रींचा आशीर्वाद घेऊन व आज्ञा घेऊन उभयता आपल्या गावी निघून गेली व शेवटपर्यंत श्री स्वामी समर्थांची सेवा करीत राहिली. कथा एकशे ब्याण्णव. चीन देशातील स्त्री पुरुष. महाराज अक्कलकोटी प्रसिद्ध होण्यापूर्वी काही दिवस हिमालय पर्वतावर होते. एक दिवस त्या पर्वतावर चीन देशातील एक स्त्री आणि एक पुरुष अशी दोघे जण औषधी शोधण्याकरिता आली होती. दोघेही आनंदाने इकडे तिकडे फिरत आहेत. इतक्यात गुहेत बसलेले महाराज त्यांच्या दृष्टीस पडले. महाराजांस पाहून ती एकमेकांशी बोलू लागली की हा भगवा वेश धारण करणारा कोणी सैतान आहे की राक्षस आहे, की वृत्ती पिशाचमय दिसणारा हा जादूगार आहे. अशी पुष्कळ थट्टा करून ती उभयता पोट धरधरून हसू लागली आणि दोघेही वृक्षाआड जाऊन कामेच्छेने विनोद करू लागली. तो काय चमत्कार झाला तो पहा. स्त्रीची आकृती नाहीशी होऊन पुरुषाकृती दिसू लागली. मग दोघेही घाबरून जाऊन म्हणू लागली की हा कोप या संन्याशाचा आहे. असे म्हणून उभयतांनी हंबरडा फोडीत पश्चातापपूर्वक श्रींचे चरणी मिठी घातली. मग प्रार्थना करू लागली की महाराज, आम्ही मूर्खपणाने आपले सामर्थ्य न ओळखून काममदाने पुष्कळ निंदा केली. निंदेचे प्रायश्चित्त मिळाले. तरी मायबापा, आता कृपा करून स्त्रीचा देह पूर्ववत करावा.
असे म्हणून श्रींच्या चरणांवर गडबडा लोळू लागली. महाराज पोट धरधरून हसू लागले. त्यांना आपल्या कर्माचा पश्चाताप झालेला पाहून श्री दयाघन कळवळले व त्या स्त्रीकडे कृपादृष्टीने पाहिले. श्रींच्या अमृतदृष्टीने तिचे शरीर पूर्ववत झाले. नंतर ती उभयता श्रींची पुष्कळ प्रकारे स्तुती करून म्हणू लागली, आता महाराजांनी आम्हा अनाथांचा उद्धार करावा. असे म्हणून ती दोघेही रडू लागली. श्री दयाघनांनी कळवळून त्यास वर उठविले आणि सांगितले, जा आता आमचे चिंतन आणि सेवा करा, म्हणजे तुमचा उद्धार होईल. नंतर ती उभयता श्रीं साष्टांग नमस्कार घालून आपल्या देशी निघून गेली. पुढे काही दिवसांनी त्यास समर्थ कृपेने पुत्र झाले. तेही श्रींचे भक्त होऊन इहपर सुखास पावले. अशी श्रींची लीला विचित्र आणि अगाध असे. कथा एकशे त्र्याण्णव. चार व्याध व हरिणांचे जोडपे. एके दिवशी श्रींची स्वारी हिमगिरीवर वृक्षछायेस बसली असता त्या ठिकाणी चार व्याध पारध करीत करीत येत होते. त्यास पाहून एक हरणाचे पोर घाबरून जाऊन धापा टाकीत समर्थ ज्या ठिकाणी बसले होते तेथे येऊन आड लपू लागले. दीन दुर्बळ अशांचे रक्षण करणे त्यासच समर्थ असे म्हणतात. असो, इकडे ते व्याध पाडसास पळताना पाहून त्याचा पाठलाग करीत बंदुकीच्या गोळ्या सोडू लागले. समर्थांनी त्या बालकास मांडीवर घेतले. असे पाहून ते समर्थांवर गोळ्या सोडू लागले. समर्थ हसत खेळत त्या पाडसाबरोबर बसले होते. असे पाहून ते व्याध आपापसात बोलू लागले, हा बुवा कोण बसला आहे? आम्ही एवढ्या गोळ्या सोडल्या तरी न भीता हा हसत आहे. इतक्यात स्वामी महाराजांनी त्या व्याधांकडे पाहून दोन खडे फेकले. तो असा चमत्कार झाला की सर्वजण बंदुकांसह तटस्थ होऊन हात पाय बंदुका वर खाली करता येईनात.
त्यांची काष्ठवत स्थिती झाली. काही वेळाने श्रींस त्यांची दया येऊन त्यांनी कृपादृष्टीने पाहिले. तोच त्यांची तटस्थता जाऊन ते शुद्धीवर आले व पश्चातापपूर्वक धावत येऊन समर्थचरणी लोळू लागले व प्रार्थना करू लागले की महाराज, आम्ही आपणास न ओळखून निर्दयपणे पोटाचे पंगिस्त होऊन आपल्यासारख्या समर्थावर गोळ्या सोडल्या. महाराज, आमच्यासारखे महानीच, उन्मत्त, कृतघ्न, मदांध जगात कोणीही नसतील. सर्व शास्त्रात सर्वथैव न गांजावे कवना असे वचन असून आम्ही महापाप्यांनी आपल्यासारख्या समर्थांस गांजिले. महाराज, आमच्या सर्व अपराधांची क्षमा करून आम्हा पतितांचा उद्धार करा. असे म्हणता म्हणता त्यांना अष्टभाव दाटून आले. तोंडातून शब्द येईना, डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. असे पाहून दीनदयाळ महाराज कळवळले आणि म्हणाले, जा आता सर्व भूतांच्या ठिकाणी अविरोध प्रेम ठेवा, स्वधर्माचे रक्षण करा. असे सांगून त्यास जाण्याची आज्ञा दिली. नंतर श्रींची पुष्कळ स्तुती करून ते आपल्या स्थानी गेले. इकडे त्या पाडसास शोधित शोधित त्याची आई हरिण व हरणी ही उभयता व्याकुळ होऊन समर्थ बसले होते त्या ठिकाणी आली. तोच महाराज म्हणाले, काय रे विप्रा, आम्हास ओळखत नाहीस काय? तू आमचा भक्त आहेस. गाणगापुरास आमची सेवा करून तू रोगमुक्त झालास. पूर्वी सत्पुरुषांचा छळ केलास म्हणून हा मृगजन्म तुला मिळाला. असे म्हणून त्यांच्या मस्तकावर महाराजांनी हस्त ठेवला. तो असा चमत्कार झाला की पूर्वसंस्काराचे योगाने त्या हरणास वाचा फुटून त्याने श्रींस साष्टांग नमस्कार घातला. समर्थांच्या चरणस्पर्शाने त्या हरणास पूर्वज्ञान प्राप्त झाले आणि तो बोलू लागला की महाराज, मी ब्राह्मण जन्म असताना आपली सेवा केली, परंतु सत्पुरुषाच्या छळाने सात जन्म घेतले. पहिला जन्म रोगी ब्राह्मणाचा, दुसरा वृषभाचा जन्म आला, त्या ठिकाणी भयंकर कष्ट झाले. तिसरा जन्म बैदुरा नगरीत शूद्राचा आला, या ठिकाणी स्त्रीसहित दारिद्र्य व दुःख भोगिले. चौथ्या जन्मात तंतुकार होऊन स्त्रीसहित पुष्कळ क्लेश भोगले. काही दिवस काशी क्षेत्री वास केला. त्या क्षेत्री व्यभिचार घडल्याने पाचवा जन्म गाढवाचा आला. सहाव्या जन्मी सोनार झालो. त्या जन्मात पुष्कळ सुवर्ण चोरी केली. परंतु माझ्या स्त्रीने साधुसंतांस दानधर्म केल्याने सातवा जन्म हरणाचा आला. पूर्वीच्या सेवेने समर्थांचे चरण आज आम्हास दृष्टीस पडले. महाराज, आता या जन्मखेपा पुऱ्या झाल्या. या संसार भयापासून आम्हास मुक्त करा. दीनदयाळ महाराज म्हणाले, अरे, काही दिवसांनी आम्ही फिरत फिरत दक्षिण देशी येऊ. त्यावेळी तुम्ही मनुष्य जन्मास येऊन आमच्या भेटीने कृतार्थ व्हाल. जा आता. असे सांगून महाराज गुहेत जाऊन बसले. नंतर ती उभयता हरणे पाडसासह आनंदाने उड्या मारीत निघून गेली. कथा एकशे चौऱ्याण्णव. दोन वाघांना मुक्ती. एके दिवशी महाराजांनी हिमालय पर्वतावर तपस्व्यांसह गुहेत बसून वेदांत चर्चा चालवली होती. त्या गुहेच्या मागे दोन व्याघ्र बसले असून ते हे ज्ञानामृत ऐकत होते. काही वेळाने ते दोघेही व्याघ्र समर्थांपुढे येऊन तत्त्वबोध श्रवण करू लागले. तत्त्वबोध श्रवणाने सर्व तपस्वी समाधिसुखात डोलू लागलेले पाहून महाराज त्या व्याघ्रांस म्हणाले, का हो पंडित, अंधारात कशास बसलात? गजावर ग्रंथ करून देशोदेशी विजयपत्रे घेत जा. येथे का बसला? असे म्हणून श्रींनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. तोच त्यांस वाचा फुटून ते श्री चरणांवर लोळू लागले व प्रार्थना करू लागले. महाराज प्रभुराया, आपल्या दर्शनाने आम्ही पुनीत झालो, तरी आम्हास व्याघ्रजन्म का आला ते कृपा करून सांगावे.
मग समर्थ म्हणाले, तुम्ही मागील जन्मी ब्राह्मण असून महापंडित होता. विद्येच्या अभिमानाने साधू, संत, ब्राह्मण, विद्यागुरू यांच्याशी वाद करून आपले अधर्मी मत तुम्ही स्थापन केले. त्यांचा छळ करून तुम्ही विजयपत्रे घेत होता. या पापाच्या योगाने हा जन्म प्राप्त झाला. श्रींच्या मुखातील हे वाक्य ऐकताच त्यांस आपल्या कर्माचा पश्चाताप होऊन श्रींची केविलवाणीने प्रार्थना करू लागले. महाराज, आमचा उद्धार करा. आम्ही मुके पशु असून आपल्या दर्शनाने पुनीत झालो. आमचे सर्व अपराधांची क्षमा करून दीन दुर्बळांचा अव्हेर करू नका. असे म्हणून ते श्रीचरणांवर लोळू लागले. श्रींस त्यांची दया येऊन त्यांचे मस्तकावर हात ठेवला व म्हणाले, अरे व्याघ्रजन्मी गती नाही. पुढील जन्मी काशीस ब्राह्मण वंशी जन्मास येऊन वेद वेदांग पारंगत तुम्ही व्हाल आणि आमची सेवा करून मुक्ती पावाल. असा आशीर्वाद देऊन त्यांस जाण्याची महाराजांनी आज्ञा दिली. नंतर ते दोघे वाघ आपल्या स्थानी निघून गेले. कथा एकशे पंच्याण्णव. संन्याशास दत्तदर्शन. एक संन्यासी हिमाद्रीच्या पायथ्याशी दत्तदर्शनाकरिता तपश्चर्या करीत होता. परंतु दत्तदर्शन होईना म्हणून तो कंटाळून म्हणाला की एवढे क्लेश भोगून गुरूंनी सांगितलेल्या मंत्राचे काहीच फळ मिळाले नाही. तरी पुराणात अंजामिळादी कुंटिनी पशुपक्षी यांचा उद्धार झाला असे लिहिले आहे. ते खरे की खोटे असा तो विचार करीत असता रात्रंदिवस तळमळत होता. कोणत्याही तऱ्हेने त्याचे समाधान होईना. असे काही दिवस गेल्यावर एक दिवस त्यास दृष्टांत झाला की हिमालयावर एक आम्रवृक्ष आहे आणि तेथे एक गुहा आहे. तेथे जा म्हणजे दत्तदर्शन होईल. हे स्वप्न पाहून तो संन्यासी जागा झाला. दुसरे दिवशी प्रातःकाळी उठून ज्या ठिकाणी महाराज गुहेत बसले होते त्या ठिकाणी तो संन्यासी आला.
त्यास पाहून महाराजांनी पूर्वस्वरूप अदृश्य करून तीन शिरे, सहा हात, जटा सोडलेल्या, मस्तकावर मुकुट, गळ्यात पुष्पांची माळ घातलेली, पितांबर नेसलेली अशी दिव्य मूर्ती संन्याशास त्या दिसू लागली. ते दिव्य तेज पाहून संन्याशाने साष्टांग नमस्कार घातला व तो प्रार्थना करू लागला की आज माझ्या जन्माचे सार्थक झाले. प्रत्यक्ष श्री गुरुदेव दत्ताचे मला दर्शन झाले. माझ्या तपाचे फळ मला मिळाले. आता श्री चरणांजवळ एवढीच प्रार्थना आहे की आपली जन्मो जन्मी सेवा मज द्यावी. असे म्हणून त्याने एकदम श्रींचे चरण घट्ट धरले. संन्याशास वर उठवून महाराज म्हणाले, जा आता आमची नामस्मरणरूपी सेवा करा. असे सांगून एकाएकी स्वामी महाराज अदृश्य झाले. नंतर संन्यासी आनंदाच्या लहरीत आपल्या आश्रमी परतला व त्याने राहिलेली आयुष्य श्रींच्या भजनामध्ये आणि नामस्मरणामध्ये घालविले. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
Swami Samarth, Shri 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 Swami Samarth.